आपण पाहत आहात महाराष्ट्र नवनिर्माण सेना इंदिरानगर मध्य विभाग नाशिकच्या वतीनं गुणगौरव सोहळा संपन्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस दिनकरण्णा पाटील यांच्या संकल्पनेतून दहावी बारावीमध्ये उत्कृष्ट गुण मिळवलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा रमा माधव भवन बापू बंगला चौक इंदिरानगर नाशिक येथे नुकताच संपन्न झाला या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली दहावी बारावीनंतर विद्यार्थ्यांनी आपल्या करिअरच्या वाटा कशा निवडाव्या आणि पालकांनी विद्यार्थ्यांवर कुठलंही बंधन न ठेवता विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार आपलं क्षेत्र निवडण्याचं स्वातंत्र्य द्यावं अशा अनेक विषयांवर प्रमुख वक्ते वाय सी एम यूचे डेप्युटी रजिस्टर प्रफुल्ल चिकेरूर यांनी विद्यार्थी पालकांना मार्गदर्शन केले तसेच आलेल्या मान्यवरांचा नाशिक मनसेमध्ये विभाग पदाधिकाऱ्यांच्या वतीनं शाल गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला यावेळी आलेल्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी आणि गुलाब पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले या कार्यक्रमप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील जिल्हा प्रदेश उपाध्यक्ष सुजाताई डेरे जिल्हाध्यक्ष अंकुश भाऊ पवार शहराध्यक्ष सुदाम भाऊ कोंबडे नाशिक लोकसभा समन्वयक भाऊसाहेब निमसे मध्य नाशिक विभाग अध्यक्ष सत्यम खंडाळे नाशिक इंदिरानगर परिसर मध्य विभागाचे अध्यक्ष आणि विद्यार्थी पुरस्कार गुणगौरव सोहळ्यासाठी आयोजक नाशिक महिला जिल्हाध्यक्षा पद्मिनीताई वारे यांच्या सहकार्यानं आणि शहर अध्यक्षा स्वागतादाई उपासनी मध्य अध्यक्ष धीरज भाऊ भोसले विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष कौशल बब्बू पाटील वाहतूक जिल्हा अध्यक्ष निलेश सहाणे यांच्या मार्गदर्शनानं हा पुरस्कार सोहळा पार पडला प्रसंगी नाशिक मध्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से पदाधिकारी कार्यकर्ते आणि इंदिरानगर परिसरातील दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी विद्यार्थिनी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते पुरस्कार सोहळ्याप्रसंगी हास्य हास्यग्रुप महिला यांचा सत्कार करण्यात आला आणि आलेल्या सर्व विद्यार्थी पालकांसाठी स्वादिष्ट अशी जेवणाची मेजवानी देखील देण्यात आली मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात विद्यार्थी गुणगौरव सोहळा पार पडला महाराष्ट्र नवनिर्माण सेवेच्या माध्यमातून माननीय हिंदू जननायक रावसाहेब ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण शहर आणि जिल्ह्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार आयोजित केले होते यामध्ये आज शहराध्यक्ष सुदाम कोंबडे आणि अंकुश पवार या जिल्हा अध्यक्ष यांनी चांगलं नियोजन करून सगळ्या सहकार्याने आज मध्य नाशिक मध्ये देव भोसले आणि त्याच्या सर्व सहकार्यांनी आज या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करता अतिशय चांगला नियोजन करून सुंदर असं त्या ठिकाणी सगळ्यांना सामावून त्या ठिकाणी आज त्यांचा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झालेला आहे या कार्यक्रमाला सुधामजी कुंबडे अंकुश पवार दुजादा काही आपले भाऊ साहेबींचे आणि मध्य नाशिकचे सर्व उपस्थिती असतील वारिता असतील निलेश सहाणे हे सर्व पदाधिकारी यांनी खूप मोठे श्रम घेऊन आज हा कार्यक्रम खूप चांगला आयोजित केला आणि आज जे गुणवंत विद्यार्थी त्यांचा सन्मान करण्यात आला या पुढे आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून जी जी जनसेवा आहे जनतेला जे अपेक्षित आहे ते आमचं महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही काम करत राहणार आहे धन्यवाद रामकृष्ण जय महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मध्यनासिक विधानसभा मतदारसंघ इंदिरानगर प्रभाग क्रमांक तीस रमा माधव भवन येथे सन्माननीय मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील म महिला प्रदेश उपाध्यक्ष सौ ससुजाताई डेरे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अंकुशभाऊ पवार शहराचे शहराध्यक्ष अध्यक्ष भाऊ कोंबडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडला गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्याप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर जिल्ह्याचे पदाधिकारी स्थानिक ज्येष्ठ नागरिक संघ व महिला जिल्हाध्यक्ष पद्मिनी वाडे शहराध्यक्ष स्वागता उपासने लगू पाटील व वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष निलेश सहाणे यांच्या हातून आलेल्या मान्यवरांचा सत्कार करून विद्यार्थ्यांना चिन्ह व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख वक्ते प्रफुल्ल चिंकेरूळ यांनी विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस मार्गदर्शन केले आयोजकांनी आलेल्या सर्व उपस्थितांचे आभार मानले व सर्वांनी मिळून भोजनाचा आस्वाद घेतला संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक